शिनगारे आणि शिंदे कुस्ती करा. पवार आणि संतोष पैलवान कुस्ती करा. अक्षय करपे आणि सचिन गायकवाड आखाड्यात येऊन थांबा. आणि इकडं दोन्ही पैलवानांचा सन्मान होतोय, निरंजयचा आणि मोहोळ पैलवानचा. एक चांगली कुस्ती झाली, कुस्ती बराबरी सुटली. जरा टाळ्या वाजवा दोन्ही पोरांसाठी. इकडं सत्कार झालेला आहे. मातीचा चिखल अंगावरती व्हायला सुरुवात झालेला आहे. दररोज असा मातीचा चिखल अंगावरती व्हावा लागतो आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतो. तो का म्हणे त्याला पाहिजे जातीचे येड्या गबाळेचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागते. असा दररोज मातीचा चिखल अंगावरती करावा लागतो. विजय आणि संतोष कुस्ती करा. ओंकार शिंदे आणि शिनगारे कुस्ती करा. पटाला लागला शिंदे पहिला. पाच मिनिटाचा वेळ आहे दोन्ही कुस्त्यांना. शबास. विजय आणि संतोष पाच मिनिटाचा वेळ आहे. शबास. आणि तिकडं ओंकार शिंदे विजय झाला. करा की टाळ्या जरा. सह्याद्री संकुलाचा पैलवान. गुणांवरती कुस्ती झालेली आहे. ती कुस्ती उत्तम वाकड वाकडकर आणि अंकुश जालिंदर कलाटे यांच्याकडून पुरस्कृत होते. सत्काराला त्या बाजूला घ्या फक्त. सचिन गायकवाड, अक्षय करपे ही कुस्ती शंकर तुकाराम वाकडकर आणि पांडुरंग तुकाराम वाकडकर, विशाल शंकर वाकडकर यांच्याकडून चाळीस हजार रुपये इनामावरती आहे. कुस्ती लावण्यासाठी विजयजी कलाटे, बाळासाहेब विनोदे, भरत अल्लाट, अंकुशजी कलाटे, संपत विनोदे, विठ्ठल कलाटे, मोहन भूमकर, राहुल विनोदे, नंदू वाकडकर, विशाल वाकडकर आपण कुस्ती लावायला आखाड्यात या. सगळ्यांची नावं पुकारलेत. सुमित मरगजे, आकाश माने पैलवान चड्डी लंगोट करून चला. हो, संजय तनपुरे विजय झाला. जरा टाळ्या करा.